देशामध्ये दडपशाहीच्या दिशेने पावले टाकली जात आहेत का खासदार सुप्रिया सुळे यांचा सवाल जगात सर्वात मोठी लोकशाही भारत देशात आहे मात्र या देशात दडपशाहीच्या दिशेने पावले टाकली जात आहेत का अशी काळजी वाटते याविरोधातच आमची लढाई सुरू आहे असं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय खासदार सुप्रिया सुळे आज बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत बारामती तालुक्यातील निराबागचे येथे त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना त्या उत्तर देत होत्या सुळे म्हणाले की माननीय सुप्रीम कोर्टाने इन्कम टॅक्स सीबीआय ईडीचा गैरवापर तसेच निवडणूक प्रक्रियेवर अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत ते आपल्या सगळ्यांसाठी प्रचंड वेदनादायी आणि चिंताजनक आहेत मला वाटतं माननीय सुप्रीम कोर्ट हे इन्कम टॅक्स सीबीआय ईडीचा गैरवापर इलेक्शन जी प्रक्रिया आहे याच्यावर अनेक प्रश्न चिन्ह त्यांनी उपस्थित केले ती आपल्या सगळ्यांसाठीच प्रचंड वेदना देणारी आणि चिंताजनक गोष्ट या देशात झालेली आहे कालच आदरणीय पवारसाहेब ही त्यांनी भाषण करण्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांनी इमर्जन्सीचा म्हणजे इमर्जन्सी, इमर्जन्सी अनाऊन्स नाही आहे पण तशीच परिस्थिती आहे का अशी एक दप्त्या आवाजात समाजात माध्यमातून चर्चा होते हे अतिशय एका लोकशाही असणाऱ्या देशात म्हणजे आपल्याला भारताचा सार्थ अभिनय हा देशातला या जगातला सगळ्यात मोठी लोकशाही कुठे तर ती तुमच्या माझ्या भारतात आहे ज्याचा आपल्याला सगळ्यांनाच अभिमान आहे पण तिथे दडपशाहीच्या दिशेने पावलं टाकली जात आहेत का अशी सातत्याने एक काळजी चिंता आणि काही निर्णय जे सरकार घेत आहे त्याच्यातून होताना दिसत आहे त्यामुळे देशाच्या संविधानासाठी हे अतिशय चिंताजनक आहे आणि आमची ही लढाई त्याच्याच विरोधात आहे या मागणीवरती काय सांगाल तुम्ही किंवा नाही मला असं वाटत जे काही इलेक्शन व्हावं ते सत्यानी कुठलीही दम दाटी न करता पारदर्शकपणे जे मतदार राज्याच्या मनात आहे तोच निर्णय व्हावा आणि आमची अपेक्षा आहे की नेहमीच माननीय सुप्रीम कोर्टाने या देशाचं हित पहिलं देश नंतर राज्य आणि नंतर पक्ष त्याच्यामुळे ह्या भूमिकेमध्ये मला असं वाटतं देश पहिला आहे आणि या देशामध्ये कॉपी करून पास होण्यात काय मजा आहे खर आपण मेहनत करून या देशाची सेवा करण्यासाठी आम्ही राजकारणात येतो कॉपी करून पास होण्यासाठी नाही असं कॉपी करून पास केलं वाटतं किंवा राहुल गांधी यांनी दिल्लीत म्हटलं होतं की भाजप एकशे ऐंशी जर ईव्हीएम मध्ये काय बघण्याचं नाही त्याच्यामुळेच ही अस्वस्थता समाजात सातत्याने दिसते म्हणजे कशावर कुठला निर्णय समाजामध्ये दबक्या आवाजामध्ये सातत्याने दडपशाही म्हणजे लोकांना धमक्या अशा गोष्टी येत आहेत आणि तुम्हीच प्रश्न विचारतायत ह्याच्यातच माझं उत्तर आहे ना याचा अर्थ काही ना काहीतरी कुठेतरी या देशात होत आहे